हाय. सो तुम्ही बघितलंच होतं बाजाराच्या ब्लॉगमध्ये आम्ही खूप सारी अशी वांगी आणली होती. सो आम्ही ठरवलं की वांग्याचं भरतं करायचं. सो आम्ही स्टार्ट केलं वांगी भाजण्यापासून. मस्त चुलीवर अशी वांगी भाजून घेतली. हे बघा, मी कशी चूल पेटवते. माझ्याने काही चूल पेटत नव्हती तरी पण मी ट्राय करत होती. खूप धूर झुंबत होता डोळ्याला, पण आम्ही खूप अशी मस्त वांगी भाजून घेतली, कारण की वांगी जर चांगली भाजली तरच ते भरतं चांगलं होतं. सो मी हे फर्स्ट टाईम ट्राय करत होती चुलीवर, म्हणजे वांगी मी कधी वांगी खात नाही, पण ह्या टाईमला मी ठरवलं की वांग्याचं भरतं करून मस्त खायचं. सो माझे डोळे खूप झोंबत होते इकडे, तरी पण मी ट्राय केलं. नंतर ही मस्त वांगी अशी भाजून घेतली. त्यानंतर आम्ही तिला अशी मस्त सोलून काढली, अशी सोलली छान प्रकारे. आणि त्याच्यानंतर त्याचा मसाला रेडी करायला घेतला. तर मसाली वांगी होती, तुम्ही बघितलं होतं बाजारामध्ये त्या जे भाजीवाले होते त्यामुळे खूप सारी वांगी दिली होती चाळीस रुपयामध्ये. सो आम्ही सगळ्या वांग्याचं करायचं ठरवलं होतं. सो ही मस्तपैकी आम्ही वांगी सोलली आहेत बघा कशी छान प्रकारे. आणि त्यानंतर त्यानंतर मी फोडणीला दिलं आपलंच ते जिरं, मोहरी, लसूण हे सगळं आम्ही फोडणीला दिलं. त्यानंतर जो आम्ही ठेचा केला होता मिरचीचं, जे म्हणजे मिरची, लसूण आणि आलं ते टाकलं. नंतर कांदा घेतला पहिले परतवून. तर कांदा असा छान प्रकारे परतून जसं त्याचा कलर चेंज झाला, त्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये वांगी टाकली. तर खूप म्हणजे चुलीवर मी फर्स्ट टाईम काहीतरी करत होती, मला असं कधीच एक्सपिरियन्स नाही चुलीवर करायचा. सो त्यानंतर आम्ही मस्त असं ते भाजून घेतलं. त्यानंतर कांदा आम्ही म्हणजे कलर चेंज होईपर्यंत असं परतवत होतो. माझा फर्स्ट टाईम होता चुलीवर काहीतरी करायचं. म्हणजे याच्या अगोदर मी कधीच चुलीवर जेवण नाही केलं आहे. मी नॉर्मल गॅसवर केलं आहे, पण चुलीवर कधी नाही केलं आहे. सो मस्त एक्सपिरियन्स होता. त्यानंतर आम्ही जी वांगी घेतली होती सोलून त्याला स्मॅश करून घेतलं होतं, ती वांगी आम्ही त्याच्यामध्ये टाकली. बघू शकता एवढ्या वांगी भाजली पण त्याचं हे एवढूसंच झालं. सो आम्ही ती वांगी त्याच्यामध्ये परतून घेतली आणि मस्तपैकी अशी परतून त्याला शिजेपर्यंत चुलीवरच ठेवलं. जास्त शिजवायची गरज नव्हती, कारण की ऑलरेडी आम्ही वांगी भाजून घेतली होती. तरी पण आम्ही थोडं लो याच्यावरतीच शिजवलं होतं, पण ते खूप छान झालं होतं. Then त्यात मी थोडंसं मीठ टाकलं चवीप्रमाणे, म्हणजे जेवढं पण मीठ लागतं तेवढं मीठ टाकलं. त्यानंतर मी परत परतवून घेतलं. मस्त असं सुगंध येत होता वांग्याच्या भरताला. नंतर मी असं मस्तपैकी अजून मीठ टाकलं थोडं, मला नाही वाटलं, सो मी कंटिन्यू मीठ टाकत होती. त्यानंतर मी असं मस्तपैकी कोथिंबीरवरती टाकून हे आमचं वांग्याचं भरीत एकदम रेडी झालं आहे. खूप छान असं भरतं झालं होतं वांग्याचं. आणि मी कधी वांगी खात नाही, पण मी त्यावेळी खाल्लं होतं एका भाकरीसोबत. तुम्ही बघू शकता किती छान दिसत होतं भाकरी आणि वांग्याचं भरीत. हा होता आमचा आजचा मेनू. त्यानंतर लगेच ही मुलं आली होती हौजी खेळायला, सो आम्ही थोडं हौजी खेळलो आणि इथेच हा व्लॉग संपतो. Bye, take care.